10-12 तर झालं हिचं म्हणायचं 10-15 वेळा काय सारखं हीच म्हणते, जसं 10-15 दिवस झालं एकच लावलंय. मी चल म्हणली की बसली गाडी की आली. मी नुसती हिला चल म्हणस तोपर्यंतच आली गाडीवर बसून. हो, तुझ्या गाडीची हवा, तुझी गाडीवर फिरायला मला भेटलं नसतं, तुझ्या बंगल्यात तर मला राहायला भेटलं नसतं, म्हणून तू चल म्हणली की मी तुझ्या बरं आली. असा विषय झाला. खरं बोल जरा, खरं बोलायला शिक. काय झालं काय नाही ती आता ऐकलंय लोकांनी सुद्धा. राहिला विषय माझ्या कामाचा, सुटू दे, माझ्या नशिबानं सुटलं राहिलं ते माझा माझा प्रश्न आहे, कळलं का? माझ्या डोक्यावर खपार फोडलं, हे झालं ते झालं. मी तुला किती बारा सांगितलं होतं की मला 1 तारखेला कामाला जॉईन व्हायचं आहे. मी तुला सांगत होती का नव्हती की मला 1 तारखेला कामाला जायचं आहे? मी जर 1 तारखेला कामाला नाही गेलं तर मला 100% तिथं दुसरं जर लेडीज भरलं तर मला कामावरनं घरी राहावं लागेल. मी सांगितलं होतं. तर मला म्हणते की एवढ्या पैशात काय काम करायचंय, परवडतंय का एवढ्या पैशात, आणि असू दे आता इतक्या दिवस घर राहिले त्याचं काय नाही, तेव्हा तुला कामावरनं काढलं नाही आणि आताच कामावरनं काढणार आहे का? पण ज्या टायमाला मी घरी राहिले होते त्या टायमाला मी सांगून राहिलेली होती घरी. पिंकीच्या आता म्हणते की भाऊजाईच्या डिलिव्हरीला गेली, तेव्हा भाऊजाईच्या डिलिव्हरीला गेल्यानंतर ना हिला काय कामावरनं काढलं नाही. त्यावेळेस मी सांगून गेली होती ना. मी त्यांना आधीच महिनाभर आधीच सांगितलं होतं की मला, कारण की मला राजानंद पिंकीने सांगितलं होतं की तुम्हाला डिलिव्हरीच्या टायमाला यावं लागेल दवाखान्यात थांबायला. त्यावेळेस मी सुट्टी काढली होती महिनाभर आधीच, मी दिवाळीच्या आधी सुट्टी काढलेली होती 1 महिन्याची मी डिलिव्हरीसाठी. ते झालं माझं, मग मला जायचं होतं कामावर. आली चोळायला, त्या ज्या दिवशी आली चोळायला त्या दिवशी पण फिर फिर फिरली आणि म्हणजे फिर फिर फिरली, हिच्याबरोबर फिरली, ती दवाखाना हुडाकला, म्हणजे आम्हीच चुकीचं. आणि काय तीन बरं म्हणते की ही किती करते ती दाखवण्याचा प्रयत्न करते, ही किती करते ही दाखवून देण्याचा प्रयत्न करत असते. अगं मी करते म्हणून मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, आणि मला दाखवायची बी काय गरज नाही. लोकांना माहिती आहे कोण करतं आणि कोण नाही करत ते, माहिती आहे का? नुसतं स्वतःपुरतं, नुसतं स्वतःपुरतंच करायचं, मी करत बी नाही मी बोलत बी नाही. मी करते म्हणून मी बोलू दाखते. आणि विषय म्हणजे असा आहे की ज्यांना गरज पडते ती मलाच फोन करते, ती मलाच बोलावते ती, आणि माझ्या टायमाला कोणी येत नाही. आणि ती कुणाला बोलती कुणाला, म्हणजे मी माझ्या नवऱ्याला बोलायची चुरी, माझ्या घरातल्या माणसांना बोलायची चुरी, माझ्या माहेरच्या माणसांना बोलायची चुरी. मी कुणाला बोललं की हिच्याच अंगावर ओढून घेते. मी जर कुणाला बोलायचं गेलं तर हिलाच राग येतो, हिच्यावरच ओढून घेते ही, आणि उठतंय आणि माझ्याच नावानं खडं फोडत बसतंय तीन भऱ्याच. काय संबंध का तुझा? काय गरज चालली? मी तुला काय बोलते का? आणि बोलली का मी तुला काय? मी कुणाला पण बोलेन, मला काय माझ्या घरातली माणसं नाही का? जशी तू दुसऱ्याच्या तुझ्या घरातल्या माणसांच्या नावानं अशी खडं फोडत बसते ना, तशी मला बी आहेत ना माझ्या घरातली माणसं आहे ती. माझ्यापेक्षा ज्या डोक्याला माझ्या नवरा आहे माझं, ही आहे ती, ती आहे ती घरातली माणसं आहे ती का नाही ती मला होत असेल. माझं बी जसं तुझ्या नवरा बायकोचं काही होतं तसं आमच्या बी नवरा बायकोचं काहीतरी होत असेल. हं?
तुला लागलेली आहे सवय कामारावळा करायची आणि हे करायची आणि दुसऱ्याला म्हणजे स्वतः किती हे आहे, स्वतः किती परपंचावायक आहे, किती चांगला आहे, हे दाखवून देण्याचा फक्त साध्य करते तू. हे दाखवून देण्याचा प्रयत्न नेहमी तुझा असतो. आणि मी किती वाईट आहे, मी किती फिणती, मी माहेरला किती दिवस जाऊन राहते, माझे मी परपंचा करते का नाही, ही दाखवून देण्याचा माझा प्रयत्न असतो. पण मी कशासाठी माहेरला जाते, कशासाठी नाही जात, ज्या टायमाला कामं असते त्या टायमाला मला फोन येतो, काय अडचणी असते त्या टायमाला मी जाते ना. विषय एवढाच आहे की मी स्वतःपुरता विचार नाही करत तुझ्यासारखा. ही चुकी माझी आहे म्हणून मला एवढे टमटमा बोलतीच तू बिना कामाची, काय घेणं देणं नसताना. आणि कोणाला विरोधात केलं ग मी, कोणाला विरोधात केलं? दहा बारा म्हणते की त्या राजाला, पिंकीला, आईला, ह्यांना सगळ्यांना विरोधात केलो आणि मी एकटी पडली आणि ही सगळी एक होती. काय एक होती ती? काय बारकी दूध किती पोर आहे ती का चड्डीत मुतते ती, तेव्हा ती माझं ऐकणार राहते, माझं ऐकून तुला बोलणार राहते. आणि तू कुणाचं बोलून घेशील? हं? अगं तुला एक बोला तर तू 10 शब्द बोलतीस माणसांना, आणि तू काय सांगतेस गले? हं? एक बोललं तर कितीतरी आम्हाला. आणि मी मोठी बहीण आहे, मोठी बहिणीच्या हेतून मी सांगत असती, मोठी बहिणीच्या हेतून मी सांगत असती. काय सांगते तू? तुझी आहे का नीट पद्धत सांगायची? सांगायला लागली लगेच मोठ्या बहिणीच्या हेतून सांगते ना, माझं कोणी ऐकतं, माझं कोणी हे करतं. कधी कुणाला हे करतीस का? करगळी मुततीस का? सांगायला लागले मला तर. आणि जे दुसरं करते ती बी हिला बघवत नाही. आणि एवढी पण जळू नको माझ्यावर तू. काय राहिला विषय माझा माहेरला जायचा, मी 100 दिवस राहीन, 200 दिवस राहीन, महिनाभर राहीन, तो माझा प्रश्न आहे ना. तू कशाला एवढी उराला सुरी लावून घेतीस? तुझ्या कशाला एवढी उराला सुरी लागते? तू जाऊन तिथं राहा, मला काय करायचंय? जसं तू कुठं जाते, तू माहेरला येते, हे करते, मी कधी म्हणलं का की जाते बाया येते माहेरात आठवड्यात एकदा येते माहेरला, एक दिवस राहते लगेच जाते, मी म्हणलं का कधी? कारण की मी तुझ्यात इंटरेस्टच हे करत नाही ना. पण माझ्या कुठल्या बी गोष्टीत तुला लय इंटरेस्ट असतो. फक्त हे दाखवून देण्याचा प्रयत्न असतो की मी किती चुकीची आहे. प्रत्येक वेळा आहे ना मला असं चुकीचं चुकीचं दाखवून देण्याचा प्रयत्न असतो तुझा प्रत्येक वेळेला. आणि मी बघितलेलं आहे मी किती चुकीची आहे, मी किती म्हणजे असं माझं नवऱ्यापासून मी किती दिवस तिकडं माहेरला असती आणि का असती, कशासाठी राहते, हे दाखवून देण्याचा. पण ते माझा प्रश्न राहिला ना. राहिला विषय मी माझ्या कामाचा. आता म्हणते की इतक्या दिवस महिना महिना घर राहिली, 4-4 दिवस राहिली, डिलिव्हरीच्या टायमाला ह्याचं काम नाही सुटलं, हे झालं ते झालं. मी ज्या टायमाला तुम्हाला चल म्हणले होते ना त्या टायमालाच मी तुला सांगितलं होतं का नव्हतं सांगितलं मी?
की मला 1 तारखेला मला कसल्या बी परिस्थितीत मला कामाला जायचं आहे. तर मला म्हणली की हां हॅ म्हणली काय करायचं त्या कामाला, किती हजेरी पडती, 180 रुपये हजेरी पडती आणि आपला एवढा मूल्य बघते तिकडं इकडं तिकडं घालवण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी बिझनेस करायचा, हे करायचं ते करायचं. मी म्हणत नाही की तू चांगलं नाही सांगितलं, मी तुम्हाला चांगलं सांगितलं स्वतःचा बिझनेस करायला, पण स्वतःचा बिझनेस करायला माझ्याकडं नाही भांडवल किंवा मला आहे ना स्वतःचा बिझनेस करायसाठी भाजीपाल्याचं करायचं म्हणलं किंवा काय करायचं म्हणलं ना त्यात नवऱ्याची साथ लागते. असं नाही तुझा नवरा एक तुला साथ देतो सगळ्या गोष्टी, भाजीपाला आणून देईल, ही करल ती करल, तसं माझा नवरा नाही मला एवढी साथ देत. ती नाही आणून देणार मला भाजीपाला आणून देणार नाही किंवा काय नाही, मी बाजार हाट करायला बाजारात बसायला. जी जी तुला योग्य वाटतं ना ही तुझा तू व्यवसाय, जी तुझं जी काम असेल ते तू करत राहते. जी मला योग्य वाटते ही मी माझं मी काम करत राहते. तुझ्या म्हणण्यानुसार चाललं पाहिजे का? मी जर तुझ्या म्हणण्यानुसार चाललं तर सगळ्या गोष्टी चांगल्या, नाही तुझ्या म्हणण्यानुसार चाललं तर चांगलं सांगितलेलं ह्यांना पटत नाही, हे झालेलं पटत नाही. अगं पण जी तुला योग्य वाटते, जी तुझ्यासाठी ही आहे योग्य ती तू करते ना. आमच्यासाठी जी योग्य आहे ही आम्ही करतोय ना. तू म्हणशील तसंच आम्ही नाचलं पाहिजे. आणि लोक फक्त तुझं कसं चाललं माहिती का, फक्त लोकांना आता तुला हे दाखवून द्यायचं आहे की म्हणजे तशी तर मला लोक नावं ठेवते ते असतात, काय विषयच नाही तसं तर काय लोकांचं मला म्हणणंच असतं, 4 दिवस माहेरला, 4 दिवस बहिणीच्या इकडं, 4 दिवस सासरे. पण 4 दिवस मी माहेरला का असते, 4 दिवस बहिणीच्या इकडं, ही मला आहे ना आतलं म्हणजे असं दाखवून देत नाही ती, दाखवून देत नाही ती की ह्यांना माझी गरज आहे आणि म्हणजे ह्यांना माझी गरज आहे हे दाखवून देत नाही ते कधी. फक्त एवढंच की मी सगळ्यांच्या गरजेला पडती आणि गरजेला पडल्यानंतर ह्यांच्या गरजा बिरजा सगळ्या भागल्या ना, मग काय म्हणणार माहिती आहे का, हां आम्ही कुठं बोलावलं होतं तवा, तिलाच लय शौक आहे गावं हिंडायचा, तिलाच लय तिथं राहावंच वाटत नाही, सारखी माहेरलाच असती, सारखी इकडंच असते तिकडंच असते. अजून हीच बोलायला मला मोकळी झाली, हीच अजून मला बोलणार. पण त्यांचं साध्य त्यांचं काम झालं का नाही की होईल आम्ही योग्य, असं असतं. मी चांगलं ओळखून घेतलेलं आहे माहिती आहे का, मी चांगलं ओळखून घेतलेलं आहे म्हणूनच मी नको म्हणत होती पहिली गोष्ट. राहिला विषय आमच्यासाठी काय केलं, आमच्यासाठी कुणासाठी काय केलं, कुणासाठी काय काय नाही केलं हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मला नाही जास्त सांगायची काय गरज, कळलं. आणि ते सगळ्यांना सगळं माहिती आहे मी कुणासाठी काय केलं कुणासाठी काय नाही केलं. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या माणसांसाठी आपण करतो ना ते कधी पण नाही होऊनच पडतं, एवढं 100% खरं आहे माहिती आहे का. उलटं माझ्यासाठीच कुणी नाही काय केलं, मी मला माहिती आहे माझ्यासाठी कुणीच काय केलेलं नाही, कळलं. हां, राहिला विषय म्हणजे ज्या टायमाला माझ्या वेळ होती, ज्या टायमाला माझ्या नवऱ्याची माझी भांडणं झालेली होती त्या टायमाला येऊन राहिली मी तुझ्या दारात वर्ष म्हणजे काय कमी वर्ष एवढं नसेल बरं का, पण राहिली होती मी काही दिवस तुझ्यापाशी तिथं. पण अशी काही फुकाट नव्हती राहिलेली, काय का होईना तुझं घरचं काम करतच असेल मी, त्यावेळेस तुझा 2 टायमाचा तुकडा खाल्लेला आहे मी, कळलं.
नाही कुणी बसून खायला घालत. आणि मस्त लोक मस्त त्या टायमाला पण माझी काय तिरदा तिरदा केली ती काय काय सगळ्यांनी केलं नाही, माझ्या चांगलं डोक्यात आहे. त्यामुळं आहे ना मला ते आता मागलं उकरून काढायचं बी नाही, काहीच नाही. फक्त एवढंच की सगळ्यांच्या नजरेमध्ये मी वाईट आहे ना तर मी वाईट आहे तर मी वाईटच असू द्या, पण अजून किती वाईट आहे ना हे दाखवून देण्याचा प्रयत्न सगळा असतो. मी किती वाईट आहे हे दाखवून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न असतो. जरा वेळ एकतर माझं माझ्या डोक्यात टेन्शन झालेलं आहे, माझं माझ्या डोक्यात टेन्शन आहे. एकतर माझं काम सुटलेलं आहे सगळ्या गोष्टीचं, कसं करायचं कसं नाही आमच्या आम्हाला टेन्शन आहे. वरनं अजून ह्या माणसांचं टेन्शन मला बिना कामाचं. हे असं झालं, हे कोण काय हे आहे ते माहिती आहे मला चांगलं, मला नाही जास्त बोलायची काही गरज. पिंकीकडे गेली आणि राजाकडे गेली आणि सगळ्याला मला विरोधात उभा केलं. काय मग काय संबंध मला त्यांना विरोधात उभा करायचा? हां, राजाने गोदडी फेकून दिली आणि राजानं गोदडी फेकून दिल्यानंतर ही काय बोलली का? ज्या टायमाला मला शिव्या देतो राजा त्या टायमाला तुझी बोलती बंद होती, त्या टायमाला नाही बोलत तू एक शब्द. म्हणती उलट ती जर त्याच्याने माझी जर भांडणं चालली, रायाची माझी जर भांडणं चालली किंवा त्याचं माझं काय बोलणं चाललं तर कशी होती, बरं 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 झालं बरं झालं, तुला अशीच पाहिजे तुला अशीच पाहिजे, बरं बरं लय भारी झालं, हा तवा अशी बोलतीस. हा तर पण आणि किती पण आहे ना त्या टायमाला पण मी त्या राजानं गोदडी ही दिली होती महागारी हे झालं होतं ना त्या टायमाला पण मी बोलली होती, पण मी बोललेलं नसेल तुला ऐकू आलं अजिबात, कारण की मी बोललेलं कसं तुला ऐकू येईल? मी बोललेलं तुला, मी तुझ्या साईडनं बोललेलं, मी तुझी कडे घेतलेली किंवा तुझी साईड घेऊन त्या आव्याला भांडलेली, तुझी साईड घेऊन त्या राजाला भांडलेलं, तुला ती अजिबातच कळत ऐकायला येणार नाही किंवा ते अजिबात तू समजून येणार, कारण की ती लोकांना तुला दाखवून द्यायचं असतं की ही ज्या टायमाला मला भाऊ बोलते त्या टायमाला ही नुसती मज्जा बघती, हिला लय भारी वाटते, हे फक्त तुला दाखवून द्यायचं असतं. हे मला चांगलं कळलेलं आहे आणि मी चांगलं डोक्यात घेतलेलं आहे ह्या गोष्टी. जर वेळ आता आता काय आता काय लोकांना आता काय दाखवून देती, असं दाखवून देण्याचा प्रयत्न चाललाय की मी चल म्हणली की ही आली, मी चल म्हणली की ही आली, आणि आता हिचं काम सुटलं आणि माझ्या डोक्यावर खपार फोडायला लागले. मला माहिती आहे ना कसं मला काम सुटलं, कसं नाही झालं, काय झालं, कारण की मी कुठल्या टाईम हे झालं होतं बोलणं, तुला बी मी सांगितलं तर म्हणली हाय काय करायचं आहे म्हणली त्या कामाला राहू दे म्हणली. लागा आता सांगायला लागली लोकांना असं झालं तसं झालं हे झालं ते झालं, बाद झालं ना किती असतं उगा ऐकून घेतं म्हणून सारखं इज्जत काढत बसायची माणसाची, एवढी सवय आहे तुला, बाकी नाही काय.